आज वाजत गाजत आमच्या घरा आले हो गणपती आले, सण साजरा झाला आज खरा, घरात गणपती आले. आज वाजत गाजत आमच्या घरा आले हो गणपती आले, सण साजरा झाला आज खरा, घरात गणपती आले.
नमस्कार मित्रांनो, Rahul Shelar Art या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण जी स्पर्धा ठेवली आहे मी धारावीकर घरगुती बाप्पा सजावट स्पर्धा, त्याचा आज पहिला दिवस आहे. आज गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. तुम्हा सर्वांना Rahul Shelar Artकडून गणपती बाप्पाच्या आगमनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आमच्या Rahul Shelar Arts ह्या चॅनलकडून आणि आमच्याकडून, आमच्या शेलार परिवाराकडून तुम्हा सगळ्यांना गणपतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
तर आज आपण चाललो आहोत, आपले पहिले प्रतिस्पर्धी आहेत रसिका कापडे, लेबर कॅम्प येथील आहेत ते. आणि त्यानंतर आपण येणार आहोत ganesh वैद्य, जे शहीद भगतसिंग नगर इथे राहत आहेत. तर आता आपण निघूया आपल्या पहिल्या प्रतिस्पर्ध्यांकडे. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार. या.
प सा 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 रे ग रे प सा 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 रे सा नी प सा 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 रे ग रे प.
इवले इवले डोळे माझ्या बाप्पाचे, हत्तीवाणी कान माझ्या मोरयाचे.
इवले इवले डोळे माझ्या बाप्पाचे, हत्तीवाणी कान माझ्या मोरयाचे.
मऊ मऊ गाल तुझी रेशमी शाल, स्वागताला देवा तुझ्या उडे रे गुलाल.
मऊ मऊ गाल तुझी रेशमी शाल,
स्वागताला देवा तुझ्या उडे रे गुलाल.
माझा लाडका देव बाप्पा हाय लय भारी, माझा लाडका देव बाप्पा हाय लय भारी.
नमस्कार मित्रांनो, मी राहुल शेलार आणि आपण पाहत आहात Rahul Shelar art YouTube channel. आपण जी स्पर्धा ठेवली होती मी धारावीकर घरगुती सजावट, घरगुती बाप्पा सजावट स्पर्धा, त्याचे पहिलेच प्रतिस्पर्धी आहेत आपले कापडे परिवार आणि आता आपण त्यांच्या घरी आलो आहोत. त्यांच्या खूप सुंदर असा देखावा त्यांनी उभारला आहे, पंढरपूरचा देखावा त्यांनी उभारला आहे. आपल्यासोबत आहेत रसिका कापडे, ते आपल्याला समजवतील आता त्यांनी काय देखावा उभारला आहे ते. येस,
नमस्कार, माझं नाव रसिका अशोक कापडे. यावर्षी आमचं देखावा आहे पंढरपूरचा, वारकरीचा पूर्ण. आणि मूर्तीचा जो रूप आहे ऑलरेडी तो विठ्ठलाचं रूप आहे, म्हणून आम्ही बॅकग्राऊंड विठ्ठल नाही उभा केलाय, कारण का विठ्ठल बॅकग्राऊंड उभा केला तर ऑलरेडी मूर्तीने जे ऑलरेडी ते रूप घेतलंय, मग आम्ही तो टिळा उभा केलाय.
बरोबर बरोबर
आणि जे आपले आहेतच तुकाराम महाराज, त्यांना आम्ही उभा वरती केलाय. त्यांच्याशिवाय म्हणजे पंढरपूर असं हे काय नाही. पुंडलिक महाराजांचं तर कथा तर सर्वांना माहितीच आहे, तर त्यांचं इथे आम्ही मंदिरही सादर केलंय. श्री पुंडलिक महाराजांचं मंदिर आहे आणि इथे विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, आम्ही इथे सादर केलं. आणि बाजूला हे वारकरी केलेत, इथे चंद्रभागा केल्या आम्ही 3D मध्ये असं. आणि त्या साईडला असे मंदिर आहे, चंद्रभागेला जे 3 मंदिर असतात, वारकरी येतात ते थकलेले असतात, त्यांचं एक स्थान पण आहे, तेही बनवलंय.
बरोबर, हा,
तिथे पण महादेवाची मूर्ती असते, तीही तिथे सादर केली आहे. आणि ते असे वारकरी आहेत, स्नान करतात आणि मग नंतरला ते विठोबाचे रूप घेऊन लहान बालक येतात, ते असे रूप घेऊन असे फोटो काढतात, ते ही ते सादर केलं आम्ही लोकांनी.
खूप छान असं त्यांनी देखावा उभारलेला आहे. तर त्यांचा गणपती आता हा आपला पहिले म्हणजे हे पहिलेच प्रतिस्पर्धी आहेत, अजून आपल्याला बाकीचे पण प्रतिस्पर्ध्यांकडे जायचं आहे. पण त्यांच्या देखाव्यासाठी जर तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्स करा, कमेंट बॉक्समध्ये त्यांना वोटिंग करा. तर आता कापडे परिवारांच्या गणपतीला आपण 1 नंबरचा प्रतिस्पर्धी म्हणून दिलेला आहे. जर तुम्हाला त्यांना वोटिंग करायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये 1 प्रेस करायचं आहे, 1 दाबून कमेंट करायचे आहे. रसिका आपल्याला सांगतील आता.
तर नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला हा डेकोरेशन आवडला असेल, पूर्ण जे काय आहे हा डेकोरेशन पूर्ण इको फ्रेंडली आहे. याच्यामध्ये पूर्ण टोटली कार्डबोर्डनी यूज केलेलं आहे, याच्यामध्ये असं काही केमिकल वगैरे काही नाही, पूर्ण इको फ्रेंडली डेकोरेशन आहे. हा तुम्हाला थीम आवडला असेल, थोडा युनिक पद्धतीने असं पंढरपूरचा जो थीम आहे ते सर्वच जण करतात, जसं की वारकरी दाखवतात, विठोबा उभा करतात, पण आम्ही असं नाही, टिळा उभा केल्यावरती तुकाराम महाराज आहेत, ढग असे दाखवले, डोंगर साईडला दाखवले. तुम्हाला हा थीम कॉन्सेप्ट आवडला असेल तर नक्कीच क्रमांक 1 वरती वोट करा, मला विजेते करा असं मी एक्सेप्ट करेन. आणि प्लीज कृपया करून YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि आणि या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, Rahul Shelar Art चॅनलला. Thank you.
राजा क्षणात होसी.
महिमा तुझी अपरंपार, चिंतामणी तू मायेचा भंडार. मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा.
नमस्कार मित्रांनो, तर आपण आता आलो आहोत शहीद भगतसिंग नगर कुंभारवाडा येथे. इथे वैद्य यांचा गणपतीचा जे आपले प्रतिस्पर्धी आहेत वैद्य, त्यांचा गणपती आपण पाहण्यासाठी आलोय. त्यांनी खूप असं सुंदर अशी फुलांची सजावट केलेली आहे. तर आता आपल्याला त्या ताई सांगतील गणपतीबद्दल.
नमस्कार, हे आमच्या घरचे बाप्पा विराजमान झाले, जे दरवर्षी आम्ही थर्माकॉल टाईप करतो. तर यावर्षी आमचा थीम असा आहे, फुलांचा आहे, जे नॉर्मल लुक पण येईल आणि बाप्पा खिलून दिसतील. तर तुम्हाला जर आमचा डेकोरेशन आवडला असेल तर वोट करा आम्हाला. आमचा वोट क्रमांक 2 आहे, त्यावर क्लिक करून कमेंट आणि शेअर करा. Rahul Shelar Art या चॅनलला सबस्क्राईब करा आणि वोट करा.
सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो, सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो. शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. शुभनयन.
इब्तिदा हर शय की तू, हर सू तेरा जलवा यहाँ. जर्रा जर्रा तेरी रहमत से यहाँ निखर गया.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो आहोत कुंभारवाडा येथे, Dharavi कुंभारवाडा येथील अजय पंडम यांच्या गणपतीचा देखावा बघण्यासाठी. हे आपले 3 नंबरचे प्रतिस्पर्धी आहेत. जर तुम्हाला यांना वोट करायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये 3 क्रमांक 3 किंवा नंबर 3 हे टाईप करायचं आहे. तर आता आपल्याला पंडम कुटुंबीय सांगतील की त्यांनी कशा प्रकारे देखावा केलेला आहे ते.
तर सुरुवात आम्ही पट्ट्या लावून केली आहेत. पट्ट्यांचा एक फ्रेम उभा केलाय. त्याच्यानंतर बॅनर लावलेत. बॅनर तसं आम्ही छापून घेतले जंगलच्या थीम वरती. वरती आकाशाच्या थीम वरती बॅनर छापले आणि खालती गवत लावले.
ॲक्च्युली आम्हाला ॲक्च्युली मूर्ती पसंत आवडली. त्या मूर्ती बघून त्या हिशोबाने मी विचार केला नंदी आहे. नंदी तर साधारण शेतामध्ये किंवा जंगलात राहू शकतो. त्या हिशोबाने आम्ही ते बॅनर छापून वगैरे माझी आणि मुलाच्या आयडियाने आम्ही केले. पण ॲक्च्युली अजून काय करायचा विचार होता, पण जागा कमतरता असल्यामुळे आम्हाला काय करता नाही आलं.
बरोबर,
जेवढा होईल तेवढा आम्ही करण्याचा प्रयत्न केला आहे.
त्यातल्या त्यात सुद्धा खूप छान प्रयत्न केलेला आहे.
तुम्हाला आम्हाला जिंकवण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये वोट करा. आमचा क्रमांक नंबर 3 आहे आणि Rahul Shelar Artsला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
आपल्या बाप्पाला वोट करा.
तू ही तन मन, तू ही जीवन, तू ही मेरे दिल की धड़कन.
तू ही तन मन, तू ही जीवन, तू ही मेरे दिल की धड़कन.
तू ही तन मन, तू ही जीवन, तू ही मेरे दिल की धड़कन. तू ही धरती, तू ही अंबर, तू रहम का साया जग पर.
तू ही धरती, तू ही अंबर, तू रहम का साया जग पर.
जहाँ भी देखूं तेरे नजारे, तुझसे रोशन चांद सितारे.
जहाँ भी देखूं तेरे नजारे, तुझसे रोशन चांद सितारे.
तेरे कारण सांझ सवेरे, तेरे कारण मोरया, हे लंबोदर गजमुख मेरे मोरया.
मेरे मालिक मौला मेरे मोरया.